मामांचा फोटो घरात का असावा भक्तांसाठी मामांचा फोटो तस्बीर म्हणजे प्रत्यक्ष मामाच श्रद्धावानांसाठी मामांची तस्बीर म्हणजे प्रत्यक्ष मामाच जासूसभाईंचे भाऊ उत्तमचंद शहा त्यावेळी पुण्यात होते त्याने आपल्या बहिणींकडून मामांचा एक फोटो पूजेसाठी नेला होता भिंतीमधील एका कपाटात त्यांनी तो पुजला होता कपाटाला चांगले दरवाजे नव्हते एक खेळा ठोकून फोटो अडकवला होता फोटोची यथासांग पूजा करून उत्तमचंद आपल्या कामावर गेले होते यावेळी जासूसबाईंची आई मावशी आणि चुलती यांनी तो फोटो पाहिला फोटोला बघून त्या म्हणाल्या आपल्या समाजाच्या देवी देवता म्हणजे पद्मावती पार्श्वनाथ आदिनाथ वगैरे सोडून तू जासूसबाईंच्या अशा धनगराच्या काय नदी लागला आहेस शिवाय त्यांनी मामांची बरीच टिंगल टिवाळी केली त्या क्षणी तिथे विलक्षण अनुभवाला आला खेळाला फोटो त्या तिघींच्या समोर येऊन पडला त्याच्या काचेचे तुकडे तुकडे झाले मग त्या तिघींना नवल वाटले त्या चपापल्या इकडे जासूसभाईंना अकोला स्वप्नात मामांचा दृष्टांत झाला स्वप्नात येऊन मामा म्हणाले अग गुजरी माझा फोटो तू कोणाला दिलास ते माझी निंदा नास्ती करतात माझा फोटो मागून घे मी तुझा देव आहे त्या लोकांचा नाही लगेच जासूसबाईने भावाला पत्र लिहिले त्यात त्यांनी मामांची निंदा कोणी केली का केले हे विचारून आपल्या मामांना असे का बोलले तसा दृष्टांत मला झालेला आहे असे कळवले तुम्हाला मामांचा फोटो नको असेल तर माझा मला परत द्या असे स्पष्ट लिहिले पत्र उत्तमचंद शहानी वाचले घरातील सर्वांना मामांच्या फोटोसमोर बोलावून घेऊन उभे केले नाक घासून मामांची माफी मागायला लावली फोटोला उत्तमचंद उत्तम, उत्तम काच लावून बसवून घेतले त्याची भक्ती भावाने पूजाही केली मामांची तसबीर आपल्या घरात नेहमीच्या देवारात कायमस्वरूपी स्थापित केली जगाच्या कल्याणाची सदैव चिंता वाहणारी आणि स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थीसाठी काहीच नसणारे असे सत्पुरुष कोठेही असोत माणसाने त्याची जात कुळ धर्म वय लिंग शिक्षण आणि सदनता वगैरे विचारात कधीच घ्यायची नसतात कारण ते चालते बोलते देव असतात